आणि करता तयार आपल्याला बैलाचे दात दिसतात. आपल्या खोंडानं दात लावलंय का चेक करा आणि मग मैदानात बैलाना. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चोवीस पळतोय आणि चोवीसचा रणसंग्राम चालू झाला. क्षेत्र आहे, हा हा काय पण घडू शकतोय, कारण शिस्त पाहिजे आणि शिस्तीशिवाय या ठिकाणी बैल नाही आणि बैलाशिवाय या ठिकाणी या मैदानाला शिस्त नाही, कारण आदतचं मैदान आहे.
हर्षद तेवीस मध्ये दोन ला कोण उतरलंय बघ, त्यो आज दात लावलाय.
वळवा पंचवीस वळवा. ए मधनं पळत येणार, गाड्या सोडून येणार. आम्ही राव सकाळपासून मराठीतच सांगतोय की गाडी क्रमांक चोवीसचा निकाल. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न पळस मंडळ. या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं संयोजकांच्या वतीने हार्दिक अभिनंदन. वळा पंचवीस वळा पंचवीस मध्ये एकला रिया बाबरा मधने राजापूर.